आता हे सगळे कानातले मी किती रुपयाला घेतले तुम्हाला सांगते. हा शंभर रुपयाचा झुमका आहे, शंभर शंभर, त्याच्यानंतर हे एक शंभर, त्याच्यानंतर हे एक शंभर, त्याच्यानंतर हे एक शंभर. ओके. आणि हे वाले गणपती बाप्पाचे कानातले आहेत ना, हे मी वेगळे ऑनलाईन ऑर्डर केलेले आहेत. हे मला काहीतरी एकशे चाळीस रुपयाला बसलेत, एकशे चाळीस का एकशे चव्वेचाळीस आहे I think. Discount देऊन एकशे चाळीस रुपयाला बसलेत हे मला कानातले गणपती बाप्पाचे, वन फोर्टी रुपीज. हे बाजूला ठेवते मी इथे, हे याच्यातले नाही आहेत कॉम्बोमधले. आता शंभर रुपयामध्ये काय काय आहे? हे नाही, हे नाही शंभर रुपयामधलं. ओके झाला. मग आता शंभर रुपयामध्ये काय आहे? एक दोन तीन चार पाच, हे झाले पाचशे रुपयाचे. आणि आता हे हे किती? पन्नास, हे पन्नास, हे पन्नास, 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 किती झाले? ॲक्च्युली याचे पन्नासच आहेत. हां, बहुतेक पन्नासच आहेत, काय माहीत लक्षात नाहीत. हे सगळे पन्नास पन्नास रुपयाला त्याने लावलेत. मग आता याचे किती झाले? शंभर शंभर शंभर, म्हणजे एक दोन तीन, हे तीनशे रुपये. ओके, हे पाचशे आणि हे तीनशे, आठशे, आठशे. आणि हे एकदम चीप प्राईजमध्ये मी तीस तीस रुपयाला घेतले सेपरेट. हे हे वालं एक तीस रुपयाला घेतले आणि हे वालं तीस रुपयाला घेतले. हे पण सेपरेट आहे, हे ह्याच्यातलं नाही आहे. ओके, आणि हे काहीतरी शंभर रुपयाला त्यांनी तो म्हणला आधी खूप कलर होते याच्यात, तेव्हा शंभरला लावले, सिंगल पीस राहिल्यामुळे मी पन्नासला देते. हे एक पन्नास. ओके, तर एकंदरीत किती झाले? एक दोन तीन, हे तीनशे, साडेतीनशे, हे पाचशे, साडेआठशे. आणि जर ह्याचे जरी धरले तीस तीस रुपये, हे एक दहा रुपयाला मिळतो पायातला धागा. हां, म्हणजे नाही म्हटलं तरी हे एकंदरीत आहे का नाही जवळजवळ एक एक हजार रुपयाच्या कानातले आहेत हे सगळे. एक हजार एक हजार रुपयाचे हे एवढे आहेत. आणि हे तीस तीस साठ आणि हे एकशे चाळीस, टोटल बाराशे तेराशे रुपयापर्यंतचं हे सगळं कलेक्शन आहे माझं. पण मी हे घेतलं किती रुपयामध्ये माहिती आहे का? बोलण्यामध्ये आपण पटाईत आहे, त्याच्यामुळे मी त्याला म्हटलं अरे बाबा ऑनलाईन ऑफर चालू आहेत, कॉम्बो चालू आहेत, फोर नाईंटी नाईनला एट पीस सेवन पीस असं चालू आहे. तो म्हणला चला घ्या मी देतो. डायरेक्ट बोलला राव की घ्या चला मी देतो, किती पाहिजेत?
साडे फाय फाय फोर नाईन नाईनमध्ये मी तुम्हाला एट पीस देतो. ऑनलाईन सात आहेत, आठ पीस काढा तुमच्या आवडीने कुठलेही. मग काय, मी म्हटलं नाही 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 नाही, पाचशे नाही म्हटलं. तर तो म्हटला मी साडेचारशेत देतो. साडेचारशेमध्ये आठ पीस द्यायला तयार झाला. साडेचारशे पण नाही. मी म्हटलं नाही म्हटलं, मी लास्ट तुम्हाला साडेतीनशे रुपये कोंबोचे देते, मला पूर्ण हा असं कोंबो बनवून द्या म्हटलं आठ पीसचा. तर आठ पीसचा कोंबो साडेतीनशे रुपयात डन झाला, पण आठपेक्षाही हे जास्त झाले. किती झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा जोड, चौदा कानातले जे जोड आहेत हे मी फक्त आणि फक्त फोर फिफ्टीमध्ये घेतले. त्याला मी डन साडेतीनशेवर आठ कानातले ठरले होते जोड, तर त्याच्यामध्ये अजून वरती वाढले. आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, पाच जोड वाढले. मग मी त्याला ठीक आहे म्हटलं, परवडलं पाहिजे तुला पण, म्हणून मग मी त्याला कितीला सगळ्या ह्याचे मिळून हे टोटल साडे पाचशे सॉरी साडेचारशे, हां चा साडेचारशे रुपये दिले. हां सा हां बरोबर, साडेचारशे रुपये दिले. साडेतीनशेला डन झालं होतं, साडेचारशे रुपये दिले. आहे माझ्याकडे स्कॅन केलेलं, मी तुम्हाला दाखवते. फोर फिफ्टी. आणि हे वेगळं कलेक्शन आहे, हे साठ रुपयेचं आहे, हे एकशे चाळीस रुपयेचं ऑनलाईन मागवलेले आहेत. ऑनलाईन थोडं महाग पडतात, ऑफलाईन खरेदी केली, थोडंसं बोलबच्चन केलं, पटून जातात दुकानदार. भारी ना.